इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला मकर संक्रांती पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांती नंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म व देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला तरीही चालेल. आणि त्यात स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाचच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा.
हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानलं जातं. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोज देवीची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान आणि शुद्धता, सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचेच होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. त्यानंतर पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात बघा, पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेऊ नेसू शकता. त्याचबरोबर सर्व स्त्रीवर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. आता मी जे तुम्हाला रंग सांगितले ते शुभ रंग आहेत.
आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने असे रंग बाहेरील उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकीची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज करत असतो. पण यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. कोणत्याही हि देवकार्यात किंवा शुभकार्यात आपण काळा रंग वापरत नाही. त्यामुळे फक्त काळा रंग सोडून आपण दुसऱ्या कोणत्याही कलरची साडी वाप घालू शकतो. आणि आता राहिला प्रश्न बांगड्यांचा, तर बांगड्या ह्या आपण हिरव्या कलरच्याच शक्यतो घालाव्यात.